पक्ष फोडणाऱ्यांना कार्यकर्ते जागा दाखवणार, दमदाटीला बळी पडणारी ही औलाद नाही, शरद पवारांचा देवेंद्र फडणवीसांवर निशाणा. शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर पक्षफोडीवरून जोरदार घणाघात केलेला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन पक्ष फोडून आल्याचं सांगितलं, ते त्यांचं कर्तृत्व सांगत आहेत. पक्ष फोडले म्हणणाऱ्यांना पक्षातील हजारो नाही तर लाखोंच्या संख्येनं चिवट शिवसैनिक आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांना योग्य जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असं म्हणत शरद पवारांनी उपमुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधलाय. महाविकास आघाडी बारामती लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मेळाव्याला शरद पवार यांची उपस्थिती लावली. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे आणि शिवसेना संपर्क प्रमुख सचिन अहिर यांची देखील उपस्थित होती. यावेळी शरद पवारांनी फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला आहे.
devendrafadnavis त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं की दोन पक्ष फोडून मी आज या ठिकाणी आलो. तुम्ही ऐकलं? काय कर्तृत्व, काय काम केलं पक्ष फोडण्याच्या कामी? फोडणाऱ्यांना त्यांची जागा उद्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. कार्यकर्ते मजबूतीनं उभे आहेत, पण कोणतरी फोन करतो, दमदाटी देतो, असं होईल तसं होईल सांगतो की तुम्ही किती दमदाटी द्या, तुमच्या दमदाटीला भीक न घालणारी ही अवलाद आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.